परिस्थितीने माणसे कळवली. कोण जवळचे कोण लांबचे ही आपली परिस्थिती आपल्याला दाखवून देत असते. तो काळ खूप कठीण होता. माझ्या बाळाचे ऑपरेशन होते. फक्त दोन महिन्याचा होता तो. आम्ही सर्वसाधारण आई वडील. तीन वर्षानंतर ना आम्हाला बाळ झाले होते. घरची परिस्थिती खूप बिकट होती. दोन हजार अकरा साली त्याचे ऑपरेशन होते. त्यावेळेस खर्च होता वीस हजार रुपये. नव्हती त्या काळी आमच्यांनीच आमची आमच्यापासून पाठ फिरवली होती. आमच्याच लोकांनी आमच्याकडे पाठ केलेली होती. काही गोष्टी असतात त्या खूप सतवतात मनाला, खूप त्रास होतो, पण नाती टिकवायची असतील तर त्या गोष्टीही पाठीमागे टाकून आपल्याला पुढे जावं लागतं, तरच आपली नाती टिकत असतात. नमस्कार, तर मी सुप्रिया. बरेच जण मला ओळखत असतील. तर माझे डेली ब्लॉग्स असतात, केव्हा तरी मी देवाचे व्हिडिओज पण शेअर करत असते. पण मी आज माझ्या फॅमिलीबद्दल म्हणजे माझ्या मुलाबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. माझ्या मुलाच्या वेळेस आमची परिस्थिती कशी होती, म्हणजे ज्यावेळेस माझा यश झाला त्यावेळेस आमची परिस्थिती कशी होती, कशी माझ्या घरातील लोकांनी आमच्याकडे पाठ फिरवली. दोन दोनच महिन्याचा होता, फक्त दोन महिन्याचा तो होता. आणि त्या काळात परिस्थिती पण ठीक नव्हती आमची, घरची परिस्थिती ठीक नव्हती. त्यावेळेस घरी पैसे असून पण घरच्यांनी आमच्याकडे पाठ फिरवली, पैसे देण्याला मनाई केली. तर व्हिडिओ प्लीज लास्टपर्यंत पहा, कारण काय होतं ना, आपण पैसे आपल्याकडे आले होतो आपण उत्मात करतो. म्हणजे त्यावेळेस आमची परिस्थिती नव्हती, पण आल्याच्या नंतर पण आपण कधी उत्मात केला नाही पाहिजे. आहे ह्याच्यात पण चिकाटीने राहिलं पाहिजे, का तर परिस्थितीने आम्हाला ते शिकवलेलं आहे. तर मी लग्नाच्या पूर्वी म्हणजे माझ्या आईवडिलांच्या घरी चांगली परिस्थिती होती. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर इकडची परिस्थिती थोडीशी कमजोर होती, पण माणसे चांगली होती घरातील. तर लग्नाला तीन वर्ष पूर्ण झाल्यावरती माझा मुलगा झाला यश. प्रे प्रेग्नन्सीच्या पिरियडमध्ये म्हणजे पहिल्या महिन्यापासून जी परिस्थिती असते ती प्र प्रत्येक महिलेला फॉलो म्हणजे ते सहन करावी लागत असते. म्हणजे ज्या वेदना असतात त्या प्रत्येक महिलेला होत असतात, त्याबद्दल मी काही सांगणार नाही. पण प्रेग्नन्सीच्या आठ महिन्यानंतर ना आठव्या महिन्यात मी मम्मीकडे गेले. सासूबाईंचं म्हणणं आलं की आठव्या महिन्यानंतर ना सासरी येत नाहीत, माहेरी गेलं तर सासरी येत नाहीत. मम्मी म्हटली ठीक आहे तू राहा. आठवा महिना गेला, नववा महिना गेला. नवव्या महिन्यातले पंधरा दिवस गेले, मला टाके टाकलेले होते. पंधरा दिवस गेले की माझी डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी ही नॉर्मल झालेली होती. तर तिथं माझी डिलिव्हरी झाली, डिलिव्हरी नॉर्मल झाली, बाळ एकदम तंदुरुस्त मस्त. डिलिव्हरीच्या नंतरनच पाचव्या दिवशी माझ्या मुलाला कावीळी झाली, यशला कावीळी झाली. त्या टायमिंगला पण माझ्या वडिलांनी सर्व केलं. म्हणजे मा आठव्या महिन्यापासून डिलिव्हरीपर्यंतचं सर्व वडिलांचं चालू होतं. त्याचबरोबर तो खर्च पण वडिलांनीच केला. त्या टायमिंगला पण कावीळच्या टायमिंगला किती सात आठ हजार खर्च येत असतो, जास्त काही येत नाही. पण सचिनचं म्हणणं होतं की थोडेफार पैसे आपल्याकडे असावेत. त्यावेळेस पण त्यांनी घरी पैसे मागितले, तर आम्हाला फक्त त्यांनी दोन हजार मागितले होते, जास्त काही नाही. तर लांब नाही, माझ्या सासऱ्यांनीच रस्ता दाखवला. मी तो एक विचार करा, आपण शेतकरी घरातील आहोत, असे बरेचसे व्हिडिओवरती आहेत माझ्या. आपण शेतकरी घरातील आहोत तर दोन हजार कुणाकडे नसतात. सचिन त्यावेळेस आमचं दुकान वगैरे काहीच नव्हतं. त्यावेळेस आहे ना दुकानांनी, प्रत्येक दुकानांनी जिथे बोलवतील तिथे जाऊन ते काम करायचे, अशी परिस्थिती होती त्यावेळेस. तर त्यावेळेस पैसे दिले नाही, ठीक आहे जाऊ द्या. नंतर ना दोन महिन्याचा यश झाला, त्याला आहे ना हरण्या झाला होता. हरण्या प्रत्येकाला माहिती असतो की वेगळ्या पद्धतीचा हरण्या असतो, पण ह्याचा वेगळा होता. आपल्या मांड्या असतात, तर मांड्यांच्या मध्ये आहे ना एवढी अशी गाठ येते खारकीसारखी. तर आंघोळ करताना ती गाठ यायची, म्हणजे त्यांनी आळुकी पिळुकी घातल्या. आता आपण लेकराला कशाला दोन महिन्याच्या लेकराला पूर्ण उघडा आपण केव्हाच करत नाही का, तर त्यावेळेस गारठा होता, फक्त आंघोळीच्या टायमिंगला तो ओपन व्हायचा. त्यावेळेस त्यांनी आळुकी पिळुकी दिली की ती गाठ यायची वरती. तर मम्मीला पण तो प्रकार माहिती नव्हता की हा हरण्या असतो म्हणून. तर मम्मी मला कशी म्हटली, यशचे पप्पा आले ते मला भेटायला, तर मला म्हटली की हे बघ हे असं असं येते बरं का, त्यांनी आंघोळ केल्यावरती तू काही घाबरू नकोस. म्हटलं ठीक आहे. पण मी एक आई होते, मला नाही दम निघला. ती पण माझी आई आहे, पण ती माझ्यापेक्षा मोठी आहे, आता तिला ते जास्त समजणार. पण हरण्याचा प्रकार हा कुणाला माहितीच नव्हता की हरण्या हा या प्रकारामध्ये पण असतो म्हणून. तर मला एक आजी भेटायला आलत्या, तर मी त्यांना म्हटलं आजी असं असं हो, त्यांना मी सांगितलं. तर म्हटलं तायडे हा हरण्याचा प्रकार आहे, तू दाखव. मग मम्मीने पप्पांनी लगेच गाडी करून हॉस्पिटलला घेऊन गेले. तिथे दाखवलं तर ते डॉक्टर पण म्हटले हो हरण्याचा प्रकार आहे, पण पाच वर्षात क्लिअर होऊन जाईल. पण म्हटलं नाही, आमच्या दोघांना काही चैन पडना, माझ्या मम्मीला पण चैन पडना. पप्पांनी परत गाडी केली दोन दिवसांनी. महिन्यातून एकच दिवस, म्हणजे जो पहिला आठवडा असतो ना तिथं हॉस्पिटलमध्ये डॉक्टर येत असतात. तर महिन्यातील पहिल्या आठवड्यात जो पहिला आठवडा असतो त्यांचा वार ठरलेला असतो, त्या दिवशी डॉक्टर येतात. तर तिथं आम्ही गेलो गेलो तर डॉक्टरांच्या हाताला प्लॅस्टर होतं. त्या डॉक्टरांनी चेकअप केलं. डॉक्टरांचं म्हणणं आलं, आपण कसे अष्टविनायक करतो त्यातील मुख्य गणपती मोरगावचा गणपती, स्टार्टिंगला तिथंच जावं लागतं आपल्याला. त्याचप्रकारे हरण्यातला हा मुख्य हरणे आहे. तर बाळाची कंडिशन अशी होऊ शकते, बाळ जर केव्हा रडायला लागलं तर ती गाठ अडकेल. महिलांनी लक्षात घ्या, आपण सिरियसली घेत नाही, आपल्याला फक्त हरण्याचा एकच प्रकार माहिती आहे. तर हरण्याचा आणि हरण्या महिलांना सुद्धा होऊ शकतोय, असं काही नाही की पुरुषांनाच होऊ शकतोय, हरण्या महिलांना सुद्धा होऊ शकतोय. तर तुम्ही आहे ना माझी वाट पाहू नका. डॉक्टरांचं म्हणणं आलं तुम्ही महिनाभर माझ्यासाठी थांबू नका, बाळ जर एखाद्या दिवशी रडायला लागलं, त्याची गाठ जर मध्येच अडकली तर बाळ काळं निळं पडेल आणि बाळाचं म्हणजे आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही, त्याच्यासंग काय होऊ शकेल ते. मग माझं तर तिथंच हातपाय हे झाले.
तिथंच हातपाय गळाटले तर त्यांनी चिठ्ठी करून दिली, म्हटले तुमच्या डॉक्टरांना दाखवा तुम्ही. तर घरी आलो, पप्पांना सांगितलं हे, पप्पांनी फायरिंग चालू केली. म्हटले एवढ्याशा लेकराचं का तर वाटतच नाही, नाही कधीच आमच्यात असं कधी घडलं नव्हतं की इतक्या लहानपणी ऑपरेशन वगैरे. पप्पांची फायरिंग चालू झाली. म्हटले तुमच्या मम्मी म्हणजे माझ्या मम्मीने तुला तुला तुमच्या दोघींनाच हौस आहे म्हटले ऑपरेशनची, आता कुठल्याच आईला वाटत नाही. आणि ते पण काळजीपोटीच बोलत होते, त्यांना पण म्हणजे लय जीव आहे मुलांवरती, तर काळजीपोटी बोलत होते ते. तर इकडं जिथं डिलिव्हरी झाली तिथं परत आम्ही गेलो, सचिन चिठ्ठी घेऊन गेले. मग तिथं परत दोन दिवसानंतर ना पुण्यावरून एक डॉक्टर आले होते, हर्निया स्पेशलिस्ट, जे आम्हाला इकडं सांगितलं बारा तेच तिथं पण स्पेशल जे डॉक्टर आले होते त्यांनी पण शब्द न शब्द तेच पप्पांच्या समोर सांगितलं की म्हटले तुम्ही लवकरात लवकर ऑपरेशन करून घ्या, असं असं होऊ शकतंय. दोन दिवसात तर ऑपरेशन ठरलं. आता परिस्थिती तर खूप वीक होती आमची. तर मी माहेरी होते, मी मम्मीला म्हणायची की मी सासरी जाते, कमीत कमी तिकडून थोडी का होईना मदत होईल. पण माझी मम्मी म्हटली नाही, आपण कसं का होईना करूयात, जायचं नाही परत नको म्हणायला की ऑपरेशनचा खर्च आला म्हणून मुलगी सासरी पाठवून दिली म्हणून, होईल तसं करू म्हटले यशच्या पप्पांना आपण करूयात ॲडजस्ट. मग माझ्या मम्मी पप्पा तेवढ्यातच होतं, त्यांना काही जॉईंट बिझनेस वगैरे नसतो. मग ठराविक पेमेंटमध्येच पूर्ण महिना चालवायचा. त्यात मुलं अजून माझे दोन भाऊ शिक्षण घेत होते, त्याचबरोबर माझी डिलिव्हरीचा खर्च, दोन महिने मी माहेरातच होते. आणि त्याच्यानंतर ना आणि डिलिव्हरी पेशंट असले की घरात किती खर्च असतो हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. आणि यशचा सारखा दवाखाना चालू होता. त्याचबरोबर झालं ऑपरेशन तर ठरलं. आता त्या कंडिशनला माझ्या सासरी माझ्या बेडरूममध्ये पंच्याहत्तर हजार रुपये ठेवलेले होते. किती? पंच्याहत्तर हजार रुपये ठेवलेले होते, माझ्याच कपाटात होते. तर ज्या ठिकाणी ठेवले होते तिथून सचिनने उचलले आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवले. का? तर चोरी वगैरे नको व्हायला, का तर ज्या ठिकाणी ठेवले ती जागा एकदम सेफ होती, चोरी वगैरे नको व्हायला ह्या हिशोबाने ठेवून दिले सचिनने. फक्त एवढंच झालं की त्यांचं सांगायचं लक्षात नाही राहिलं की अशा अशा ठिकाणी मी पैसे ठेवलेत म्हणून. माझ्या लेकराचं ऑपरेशनही नव्हतं झालं तोपर्यंतच घरून कॉल आला, पैसे कुठं ठेवलेत म्हणून. त्यांना कसं वाटलं की हा पैसे घेऊन गेला का त्याच्या पोराचं ऑपरेशन आहे म्हणून. म्हणजे एवढी बेकार कंडिशन असते ज्यावेळेस आपल्याकडे पैसे नसतात त्यावेळेस. माझ्या मोठ्या सासूबाई त्या कशा का असनात, त्यावेळेस माझ्या सासऱ्यांना बोलल्या, माझ्या सासऱ्यांनी एका शब्दाने सुद्धा चौकशी केली नाही. आता बोलतात माझी लेक, माझी मुलगी, माझं अमकं तमकं, पण सोडून द्यायचं असतं प्रत्येक गोष्ट, का तर नाती टिकवायची आहेत. शब्द न शब्द लक्षात असतात, विसरायचे नसतात. पण वाईट वेळेत आहे ना कोण नसतं. आपण म्हणतो आपलीच येतात धावून, पण वाईट वेळेत आपली केव्हाच आपल्यापाशी नसतात, आपली आपल्यालाच हँडल करावं लागत असतं.
तर खूप दिवस बेकार होते. यशचं ऑपरेशन, यश दोनच महिन्याचा होता त्यावेळेस. सकाळी दिवस उगवला, ज्या दिवशी ऑपरेशनचा टाईम आला आदल्या दिवशीच आम्हाला ॲडमिट करून घेतलं होतं. ऑपरेशनचा दिवस उगवला, आम्हाला रात्रभर झोप नव्हती. मम्मीला म्हटलं तू घरी जाऊन आवरून ये पटपट सगळं. सचिन आणि मी हॉस्पिटलमध्येच थांबलो. मम्मी घरी जाऊन सर्व आवरून आली, टिफिन वगैरे पूर्ण दिवसाचा घेऊन आली. खाल्ले जाणार नाही पण घेऊन आली. झालं, सकाळपासून लेकराला दूध बंद. आईचं दूध दोन महिन्याचं लेकरू का तर त्यावेळेस लेकराला देत असतात त्यावेळेस त्याला त्रास होऊ नये म्हणून आहे ना दूध पाणी सर्व बंद असतं. कोणी का असाना, सर्वांनाच माहिती ही गोष्ट. आणि माझ्या पोटात असा गोळा फिरायचा का तर दोन वाजताचं ऑपरेशन होतं आणि दिवस उगवल्यापासून दोन महिन्याचं बाळ स सांभाळायचं सोपं नाही, त्याच्या पोटात अन्नाचा कण नाही. आणि डॉक्टरांनी मला एकच सांगितलं होतं, सचिन आणि मला, फक्त रडायचं नाही, त्याचं फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग करायचे, वाईट विचार करायचे नाही, माझ्या बाळाला हे होईल ते होईल, काहीच होणार नाही. फक्त तुम्ही आई वडील मुख्य आहात, तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायचा, तसे विचार करायचे. लेकराला ऑपरेशनला नेलं, आता मी आई आहे, आतून काळीज किती तुटत होतं, पण मी निर्भीड झाले, निर्भीड झाले. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर मी बसून राहिले, सचिन पण होते, मम्मी पप्पा आले असे रूममध्ये गेले. म्हणजे कसं गडी माणूस रडतो म्हणजे ती कंडिशन वेगळीच असते, पण मी लक्ष दिलं नाही. मी पॉझिटिव्ह थिंकिंग, माझ्या बाळाला काहीच होणार नाही. यशचं ऑपरेशन झालं, डॉक्टरांनी असं डोकं असे पाय धरले, आणलं रूममध्ये टाकलं. त्याला आहे ना सहा संध्याकाळी दोन वाजता ऑपरेशन झालं ना, सहा साडेसहा ते सात वाजले त्याला भूल उतरायला. आणि तिथून पुढं त्याची सू होस्तपर्यंत डॉक्टरांनी सांगितलेलं ते रिस्की असतं. तर अख्खी रात्र आम्ही जागो राहिलो. रात्रीच्या अकरा वाजता त्यांनी सू करायला सुरुवात केली, कंटिन्यू सू. म्हणजे मला सांगायचं काय, आपल्याकडं पैसे आले ना, आपण फक्त त्याचा विचारपूर्वक वापर केला पाहिजे. आणि वाईट वेळेत आपलं कोणच नसतं, हे फिक्स आहे. त्यामुळे आहे ना माणसं ओळखून चला, धरून नाही चालायचं की ह्यांनी माझ्या संग हे केलं, त्यांनी माझ्या संग ते केलं, तुम्ही आता एवढ्या दिवस मला ओळखताय, तुम्ही पाहताय मी कशी वागते, काय मी आहे हीच आहे, मी कुठं बनावटी नाहीये. म्हणजे दाखवायचे एक करायचे की यातली पद्धत नाहीये. रागाला मी तडकरणं बोलत असते, पण जीव लावायचा. कोण संकटात असलं की मी धावून जाते. तुम्ही पाहताय माझ्या दारात तीन कुत्री आहेत, म्हणजे एक माझं पाळलेलं आणि दोन न पाळलेली. मी मुक्या प्राण्यांना सुद्धा जीव लावते, मी चिमण्यांना सुद्धा जीव लावते, मी पक्ष्यांना सुद्धा जीव लावते. का तर मी बिकट परिस्थितीतून आलेले आहे. चांगल्या घरात वाढले मोठे, गरिबीत गेले, गरिबीतून आत्ता वर आलेले आहे. का तर मी निर्मळ मनाने चांगल्या मनाने प्रयत्न करत आहे माझ्या आयुष्यासाठी आणि मुलाबाळांसाठी. तर सांगायचं ध्येय काय आहे, ह्यातून तुम्ही काय शिका, माणसं ओळखायला शिका.
आणि आपल्यापेक्षा परके खरंच खूप चांगले असतात. वाईट वेळेत आहे ना तीच धावून येत असतात, एवढं तर फिक्स आहे. क्वचित सगळ्यांबरोबर असं नसेल, जे माझ्या संग घडले सगळ्यांबरोबर नसेल आणि नाही आहे पण ते, पण माझ्या संग असं घडलेलं आहे. माझ्यांनीच माझ्याकडे पाठ फिरवली, मला चार पैशासाठी पण विचारलं नाही कोणी. ऑपरेशनचा खर्च माझी मम्मी पप्पा आणि सचिनच्या फ्रेंड्सने पण मदत केली त्या टायमिंगला. आमची परिस्थिती नव्हती, वीस हजार जमा करायची सुद्धा माझी परिस्थिती नव्हती त्यावेळेस. तर कसं काय ना माझ्या लेकराचं ऑपरेशन झालं. आणि ही गोष्ट आहे ना विसरता कामा, म्हणजे विसरता कामा म्हणायचं नाहीये मला, विसरल्या जात नाही. कितीही केलं तरी प्रयत्न आहे, काही गोष्टी घडलेल्या असतात. कसं आपण म्हणतो मारलेला घाव जातो, पण बोललेला, सहन केलेला आणि लक्षात ठेवलेला घाव कधीच विसरू शकत नाही आपण. तर हा आहे ना मनावरचा घाव असतो, फक्त सोडून द्यायचं, रिलॅक्स राहायचं. आणि सगळी आपलीच आहेत, काहीतरी परिस्थिती असते त्यामुळे त्यांना पण तसं वागावं लागलेलं असतं, त्यामुळे सोडून द्यायचं. का तर ते पण त्यांचेच आई वडील आहेत, जाऊन द्या, त्यांचे आई वडील काय आणि माझे वडील काय, फक्त सोडून द्यायचं, रिलॅक्स राहायचं, टेन्शन नाही घ्यायचं, त्यांना पण जीव लावायचा. का तर कसं होतं, त्यांनी ते केलेले त्या काळी दोन हजार अकरा साली त्यांनी ते केले, पण त्या गोष्टीची जाणीव त्यांनी त्यांच्या लक्षात नसेल किंवा असेल, पण त्यांना त्या गोष्टीची जाणीव होतच असते की आपण त्याच्या परिस्थितीत आपण त्याला केव्हाच साथ दिली नाही, पण तो आम्हाला प्रत्येक ठिकाणी उभा असतो. चला मग स्वामी आहेत, आपण स्वामी सेवेकरी आहोत. माझ्या बाळाची वेळ गेली, पण क्षण आणि तो अविस्मरणीय क्षण, ती वेळ अविस्मरणीय आहे. ही कुणाच्या लेकरावरती येऊ नये. माझं बाळ त्यातून वाचलं, आज सुदृढ आहे, तुम्ही पाह पाहतच आहात त्याला व्हिडिओच्या थ्रू. चलात मग आजचा व्हिडिओ पण नक्कीच तुम्हाला आवडला असेल. म्हटलं थोडंसं मन मोकळं करावं. आणि तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहात आहे, तर कसं असतं, तुम्ही रोज माझे हसता चेहरा पाहता, पण म्हटलं मनामध्ये जी खंत असते ती पण तुमच्याबरोबर थोडी काही शेअर केली पाहिजे. रोज डेली ब्लॉग डेली ब्लॉग आपण इंडियामध्ये राहतो, बाहेर दाखवण्यासारखं आपले तर रोज रोज काय असणार आहे. तर म्हटलं फॅम आपल्या म्हणजे मनातील एखादं दुःख पण तुमच्याबरोबर शेअर केलं पाहिजे. आपण किती फेस करत असतो काही काही गोष्टींना, आणि त्यातूनही चांगलं वागण्याचा म्हणजे चांगलं म्हणजे चांगल्या गोष्टी असण्याचा किंवा चांगल्या म्हणजे वाईट विचार न करता प्रत्येक गोष्ट एक्सेप्ट करण्याची ताकद कशी आहे माझ्यामध्ये, हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. कोणी विचारही नसेल केला की माझ्या अंतःकरणात एवढं दुःख आणि हे तर काहीच नाही, क्षुल्लक आहे. अशा कितीतरी गोष्टी माझ्या मनात आहेत. जर जाणून घ्यायच्या असतील तर कमेंट करा नक्की. चलात मग, बाय.